नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आज जो आपण पदार्थ शिकणार आहे तो म्हणजे पारंपरिक आपली खव्याची पोळी. तर खव्याची पोळी करत असताना प्रत्येकजण आपल्या पद्धतीने सुंदर पोळ्या करत असतात, पण मी आज जो तुम्हाला करायची जी पद्धत दाखवणार आहे ती म्हणजे पीठ कसं भिजवायचं आणि खव्याचं सारण तयार करत असताना त्यामध्ये कोणते कोणते घटक पदार्थ वापरायचे. तर आपण त्यासाठी लागणारे घटक पदार्थ बघूया. आपल्याला खव्याची पोळी करत असताना कणिक भिजवून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा गव्हाचं पीठ लागणार आहे, त्याचबरोबर थोडंसं तांदळाचं पीठ वापरायचं आणि थोडंसं डाळीचं पीठ वापरायचं. ह्यानी काय होणार आहे आणि चवीनुसार मीठ, ह्यानी काय होणार आहे तर आपली जी खव्याची पोळी आहे ती वातड होणार नाही, खुसखुशीत होणार आहे. आणि भिजवताना मीठ घालायचं आहे आणि साजूक तूप घालायचं आहे. ह्याचं सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पोळीमध्ये भरायचं सारण करणार आहे, त्यासाठी आपल्याला खवा लागणार आहे, साखर लागणार आहे, मिल्क पावडर लागणार आहे आणि तूप लागणार आहे. तर आता आपण पुढची कृती करून घेऊया. गॅसवर पॅन गरम करायला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये तूप टाकायचं आहे, कारण आपला खवा आपण छान भाजून घेणार आहोत. तूप थोडंसं विरघळलं की त्यामध्ये खवा घालणार आहोत. किती किती खव्यामध्ये किती पोळ्या होतात ह्याचं सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आपला खवा छान परतून झालेला आहे, असा थोडासा खवा पातळ होतो. आता ह्यामध्ये आपण मिल्क पावडर घालणार आहे. मिल्क पावडरनी खव्याला पोळीला अतिशय छान टेस्ट येते. ह्याचे तुम्हाला सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगते. आता आपण खव्यामध्ये मिल्क पावडर घातल्यावर चांगलं परतून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, कारण कुठल्याही गोड पदार्थाला मीठ असल्याशिवाय चव येत नाही. त्याचबरोबर वेलची पावडर घालायची आहे आणि साखर घालायची आहे. साखर घालत असताना आपल्याला कितपत गोड आवडतंय त्यानुसार तुम्ही साखर घाला. ह्याचं प्रमाण देतेच आहे, कारण समजा तुम्हाला त्या फिकं वाटत असेल, पोळी फिकी वाटत असेल तर थोडीशी तुम्ही साखर वाढवू शकता. आता आपण मिल्क पावडर, साखर आणि खवा, मीठ आणि वेलची पावडर हे सगळं छान एकत्र मिक्स करून गोळा होऊपर्यंत परतायचं आहे. आपला हा असा छान गोळा तयार झालेला आहे. आता आपण हा गोळा छान थंड करायला ठेवायचा आहे आणि मगच पोळी लाटायला घ्यायची आहे. आपल्या खव्याच्या सारणाचा असा गोळा तयार झालेला आहे, त्याचबरोबर आपली कणिक पण अशी तयार झालेली आहे. आता आपण पारी करून पोळी लाटून घ्यायची आहे. आपली पोळी लाटून झालेली आहे, तवा गरम झालेला आहे, त्यावर आपण छान पोळी भाजून खरपूस घ्यायची आहे.
पोळी लाटताना थोडंसं तांदळाचंच पीठ लावायचं, म्हणजे आपली पोळी खुसखुशीत होते. आणि तूप लावून दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायची आहे. आपली पोळी अशी दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून झालेली आहे. आता आपण ही पोळी एका डिशमध्ये काढून घेऊया. गरम गरम पोळीवर साजूक तूप घालून तुम्ही खाऊ शकता. अशी मस्त गरम गरम पोळी आणि त्याच्यावर साजूक तुपाची धार मस्त लागते.